महाराज ऐका, साधू कर्म करतो, पण महाराज काय काय लोक असे आहेत की साधूला सुद्धा कधी कधी कर्म तुटून जातं. बरे साधू साधू म्हणत असतील की आमच्याकडनं कधीच कर्म तुटणार नाही, पण एखाद्या वेळेला तुटतं. खरी गोष्ट आहे. एकदा काय झालं, भंडाऱ्या डोंगरावर एखादे साधू राहत होते. म्हणजे त्यांना कशाचीच इच्छा इच्छा नव्हती. आपले जनार्दन स्वामी सारखे कशाचीच अपेक्षा नाही, आणि निष्काम निश्चळ आहे का नाही, अशी भक्ती त्यांची असायची.
निष्काम.
आणि मग त्यांच्याकडे काय झालं, एकदा एक गाय आली फिरता फिरता रानामध्ये डोंगरानं फिरत फिरत एक गाय आली साधूजवळ. ऐका दृष्टांत भारी. साधूला सुद्धा कसे लोक नादी लावतात संसाराच्या, बघून घ्या. हा, म्हणून अशीच फिरता फिरता एक दिवस गाय आली आणि मग गायचं दूध, आता गाय आहे म्हणल्यावर गायला काय असणार आहे, दूधच असणार आहे ना. मग काय केलं साधू म्हटले, दूध आपले महादेवाची पूजा, पिंडीची पूजा बी करायला होईल, पिंडीचा अभिषेक बी, आणि उरलेलं पीत जाऊ म्हणले. मग असा विचार केला साधून, साधू दूध काढायचा दररोज, पिंडीवर अभिषेक करायचा महादेवाच्या, स्वतः थोडं घ्यायचा. आणि मग एका दिवशी असे बरेच वर्ष निघून गेले. मग त्या गायला काय झालं, वासरू झालं. ते वासरू मोठं झालं, बैल झाला चांगला. मग तिला पिले अशी करता करता ते वाढले ना, संख्या वाढणार, हा सृष्टीचा नियम आहे. मग त्या एका गायचे महाराज पाच सहा गायी झाल्या. किती? पाच सहा गायी झाल्या. मग गावातलं आले संसारिक लोक वरती आले, म्हणले साधू महाराज तुम्हाला तुमची पूजा होईना गेले, म्हणले आता तुम्ही गायचं दूध काढत बसणार का पूजा करणार, आहे का नाही? महादेवाची पूजा करणार का गायचं दूध काढायचं, आहे का नाही? मग तुम्ही काय करा, अं, एक काय करा, बाई ठेवा कामाला, आहे का नाही? बाई ठेवा म्हणल्याच्या नंतर एक बाई ठेवली कामाला दूध काढायची. पण मग आता काय करायचे साधू महाराज, ते एक तांब्या काय दूध पिंडीला आणि एक तांब्या साधू महाराजाला, आणि बाकी लय मोठं दूध उरलं ना. मग लोक काय म्हणले, असं बी तसं बी आता गाय बी वाढल्यात, दूध बी वाढलंय, आहे का नाही?
जाऊ दे.
मग काय करायचं, बाकीचं जे दूध आहे ते खाली गावामध्ये डेअरीमध्ये टाकायचं, तेवढेच आश्रमाला पैसे बिशे साचतील, आहे का नाही? असा विचार केला. साधू महाराज म्हणले बर बर. मग महाराज साधू महाराजांनी दररोज ते कॅन्डा घ्यायच्या, देवपूजा आता बरं का हळूहळू कमी होत आली. मग कॅन्डा घ्यायच्या दुधाच्या, जायचे खाली दूध टाकायचं डेअरीमध्ये, वर चलत यायचे. परत तेवढ्यात मध्ये गावकरी म्हणले, महाराज तुम्ही डोंगरावर खाली येता वर जाता, खाली येता वर जाता, हे जरा काय बरं वाटेना, काय करायचं मग सायकल घ्या म्हणले, आहे का नाही? बघा बरं काय माणसं चांगल्या संन्यासाला कसं आर वाळून टाकतात माणसं. पहिले म्हणजे सायकल का, मग साधूला सायकल घेतली. मग साधू महाराजांनी सायकल घेतली, मग सायकली नाही यायची दररोज दूध घालायला.
परत मग ते असे असे हे असायचे ना, ते दाढी बिडी नसायची, असे बाबांवानी राहायचे ते एकदम मोकळा मंगळवार आपला, आहे का नाही. आणि मग सगळे लोक म्हणायचे, महाराज तुम्ही कॅन्डा घेऊन येता, पण लहान पोरं जे आहेत ना गावातले ते तुमच्याकडे बघून भीतेत का? तुमची दाढी जटा पुन्हा ते उघडे सगळं, तुमची चड्डी बी तुम्ही नुसतं लुंगी लंगोटा गुंडळता, जरा तुम्ही बदला स्वतःला. मग काय करा म्हणजे जीन्स पॅन्ट घाला. <laughs> साधूला महाराज नाही, साधू म्हणले जीन्स पॅन्ट नाही जमायचं, पण धोतर घालतो बाबा. मग साधून धोतर घातलं मस्त, महाराजांनी मस्त असं टकाटक एकदम, आहे का नाही, दाढी बिडी डोकी एकदम ओके केलं साधू महाराजांनी. मग दररोज यायला लागले खाली, आणि ते दररोज नित्य नियम चालूच. पण काय झालं असं, साधू महाराजाला महाराज सकाळी उठायचे, दूध काढाय बसायचे, खाली जायचे, वर यायचे, तेवढ्यात संध्याकाळ व्हायची आणि देवपूजेला काय टाइम भेटेना. मग साधू महाराजाजवळ अजून लोक आले, म्हणले महाराज आता आश्रम बी बांधलेला आहे, आहे का नाही, गाय येते मोठ्या, पैसा येते डेरीचा, आहे का नाही, मग काय करा आता तुम्हाला देवपूजेला टाइम भेटेना गेलाय आणि दूध काढायचं तुमचं कसं वय झाले, मग आता आपल्या गावामध्ये एक विधवा स्त्री आहे, तुम्ही काय करा लग्न करून टाका तिच्यासोबत, आहे का नाही, मस्त मग तुम्ही दूध काढीत जाईन आणि ती येत जाईन खाली, आहे का नाही, दूध घालाय. साधू महाराज म्हणले ठीक आहे ठीक आहे. आणि महाराज लग्न केलं ना साधून, काय बघता माझ्याकडे, साधून लग्न केलं आणि मस्त संसार चालू झाला. कशामुळं कशामुळं हा संसारिक माणसं संन्यासाला आरबळून टाकतात, याच्यासाठी एवढं सांगितलं. हा म्हणून साधून काय करायचं, कर्मप्रधान जीवन, साधून आपले कर्म करत राहावे, हे झालं पहिलं. दुसरं काय सांगितलं, भोगप्रधान जीवन.